In Shital's kitchen we gather round. Fresh ingredients we have found. We're cooking simple every day. Healthy meals the joyful way.
Wow, खूप छान असं क्रिस्पी रव्याचा नाष्टा आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. हॅलो फ्रेंड्स, shital's cornerमध्ये आपलं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण एक वाटी रव्यापासून अगदी पोटभर खाता येईल असा healthy व टेस्टी असा नाष्टा पाहणार आहोत. तर एक वाटी rava घ्यायचा आहे, एक पळी तेल, एक दीड पळी तेल टाकून त्यामध्ये मिरची, आपल्याला हवी तेवढी चवीनुसार मिरची टाकायची आहे व अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे व ते चांगलं परतून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, आता आपण यामध्ये जो आप एक वाटी rava काढून ठेवलेला आहे तो लगेचच यावेळी टाकणार आहोत. तोही अगदी खूप जास्त फ्राय करायचा नाही, अगदी व्यवस्थित तेल लागेपर्यंत थोडंसं खमंगपणा येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये थोडी उडीद डाळ टाकणार आहोत. जर उडीद डाळ पांढरी घरात नसेल तर तुम्ही यामध्ये मूग डाळ जरी टाकली तरीही चालू शकते. आता परत चांगलं खमंग परतून घ्यायचं आहे. खमंग परतून घेतल्यानंतर आता आपण यामध्ये चिली फ्लेक्स टाकणार आहोत. यामुळे अप्रतिम टेस्ट येते. लहान मुलं तर खूप आवडीने हा पदार्थ खातात. रोज रोज उपीट खाऊन, पोहे खाऊन कंटाळा येतो, तर असा हा वेगळा व चविष्ट असा नाष्टा तयार होतो. तर पाणी उकळून घ्यायचं आहे आणि हे इतकं पाणी घालायचं आहे की त्याचा आपल्याला गोळा तयार झाला पाहिजे, एवढं पाणी घालायचं आहे. तर चेक करत राहायचं आहे की आपला हा गोळा तयार होईल काय, तितकंच पाणी यामध्ये घालायचं आहे. जास्त कोरडं करायचं नाही किंवा जास्त पातळही करायचं नाही. या ठिकाणी चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ अगदी या वेळेला बरोबर टाकायचं आहे, म्हणजे सगळीकडे मीठ व्यवस्थित लागते. हलवताना लक्षात येते की आपल्याला पाणी अजून टाकायचं आहे की टाकायला लागते का नाही ते चेक करायचं आहे. थोडंसं वाटलं तर पाणी टाकून घ्यायचं आहे व परत छान हलवायचं आहे. ज्या पद्धतीने आपण गोळा बनवतो कणकेचा त्याच पद्धतीने याचा गोळा तयार झाला पाहिजे. तर आता एक वाफ काढून घ्यायची आहे व वरून कोथिंबीर टाकायचं आहे व कोथिंबीर टाकल्यानंतर परत हलवून घ्यायचं आहे व एका ताटामध्ये ते पूर्ण बॅटर काढून घ्यायचं आहे. करपवायचं नाही, नाहीतर खाली करपलेलं ह्या पिठामध्ये मिक्स झालं तर परत त्याचा गोळा तयार होणार नाही. त्यामुळे अगदी योग्य वाफ झाल्यानंतर लगेचच एका ताटामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. थोडंसं तेलाचा शिपका देऊन ते परत मळून घ्यायचं आहे. थोडं थंड होऊ द्यायचं आहे आणि चांगलं मळून घ्यायचं आहे. आता हे थोडंसं गरम असल्यामुळे चमच्याच्या साहाय्याने हे हलवून घेत आहे. तर यातील ज्या वरच्यावर दिसतात त्या मिरच्या काढता येईल तर काढून टाकायचं आहे आणि जर तुम्हाला आवडत असेल तर नाही काढल्या तरीही चालू शकते. फक्त ह्याची चव मिरच्याची या फोडणीमध्ये चांगली बसलेली आहे, त्यामुळे मिरच्या अशा काढून टाकल्या तरी चालतात. तर अशा पद्धतीने आपल्याला छान हे मळून घ्यायचं आहे. मळून घेतल्यानंतर त्याचे आपल्याला वडीसारखे वडे, ज्या पद्धतीने आपण मेदू वडा करतो त्या पद्धतीने त्याचे वडे बारीक बारीक करून घ्यायचे आहेत. तर पहा, हे चांगलं मळून घेतलेलं आहे. मळून घेतल्यानंतर आता त्याचे आपल्याला वडे करून घ्यायचे आहे. आपल्याला लहान मोठा कोणत्या साईजचा बनवायचा आहे त्या पद्धतीने आपण त्याचे गोळे तयार करू शकतो. छोटे छोटे तयार केले तर पटकन तळायला सोपे जातात व भरभर तळलेही जातात. आता ज्या पद्धतीने मेदूवड्याला मधून आपण होल करतो त्या पद्धतीने करायचं आहे. असं करण्याचं कारण म्हणजे आतूनही छान हे तळलं जातं व छान कुसकुशीत असा हा वडा तयार होतो. तर असे एकसारखे हे गोलाकार मेदूवड्यासारखे तयार करून घ्यायचे आहेत. तर रव्याचे वडे याला म्हटले तरीही चालेल. रोज रोज उपीट शिरा खाऊन आपल्याला कंटाळा येतो, म्हणून थोडासा बदल. आणि ही पद्धत अगदी सोपी आहे, तुम्ही दहाच मिनिटात हे बनवू शकता. त्याचबरोबर मधल्या वेळी किंवा ट्रिपला तसं टिकणारा हा पदार्थ आहे, लगेच खराब नाही होणार. त्यामुळे तुम्ही प्रवासात सुद्धा हे बनवून घेऊ शकता. अगदी तिखटपुरीसारखा हा पदार्थ होणार आणि तसंही हा वेगळा प्रकार आहे. तर कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे, तर थोडंसं एक गोळा टाकून बघायचा आहे आपलं तेल कडलेलं आहे का ते.
तर छान तेल आपलं कडलेलं आहे. तर ही दोन वडे आपण चांगले तळून घ्यायचे आहेत, जास्त एकदम टाकायचे नाहीत. पहिल्यांदा चेक करायचं आहे की तेल योग्य टेम्परेचरने तापलेले आहे का. तर अगदी मंद आचेवर छान वेळ देऊन हे तळून घ्यायचे आहे. तसेही फार वेळ लागत नाही, पटकन हे वडे तळले जातात. मुलांना टिफिनला तर हा द्यायला खूप सोपा आहे. सॅटरडे संडेला वेळ असेल तेव्हा हा पदार्थ आपण करू शकतो. तर आता आपण भरपूर वडे तळू शकतो, कारण आपलं आता हे तेल सेट झालेलं आहे आणि आता भरभर तळण्यासाठी रेडी झालेले आहे. तर हे आपले वडे चांगले तेल शांत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. जास्त घाई पण करायची नाही, नाहीतर आतून वडे कच्चे राहू शकतात. तर हे आपले वडे तळून तयार झालेले आहे. याबरोबर आपण सोबत पुदिनाची चटणीसुद्धा करू शकतो किंवा जर पुदिना घरात अवेलेबल नसेल तर आपल्याकडं सॉस, टोमॅटो सॉस तर घरात अवेलेबल असतोच, तर तुम्ही सॉसबरोबर खायला दिले तरीही छान लागते. तर या ठिकाणी सॉसबरोबर खायला दिलेले आहे, छान सर्व केलेलं आहे. पहा किती छान दिसत आहे. अशा पद्धतीने तुम्ही हे अगदी कमी वेळामध्ये हे डिश बनवू शकता. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि घरी नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. तर फ्रेंड्स, एक वडा मी तुम्हाला मोडून दाखवणार आहे. पहा, तुम्हाला आवाजावरून लक्षात येत असेल की किती क्रिस्पी झालेला आहे. अतिशय सुंदर दिसत आहे व याची टेस्ट आतून तर पहा टेक्स्चर किती छान आलेलं आहे. खूप छान होतात हे वडे. घरी एकदा नक्की करून पहा, तुम्हाला सारखी फरमाईश येईल आणि व्यापही फार नाही आहे. तर एक वाटी रव्यापासून जो आपण नाश्ता तयार करून दाखवलेला आहे तो नक्की करून पहा, सगळे आवडीने खातील. तर फ्रेंड्स, जरी तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व बाजूचा बेल आयकन दाबायला विसरू नका व अशा नवनवीन रेसिपींचे व्हिडिओचे नोटिफिकेशन येण्यासाठी Shital's कॉर्नरला नक्की subscribe करा.
In Shital's kitchen we gather around. Fresh ingredients we have found. We're cooking simple every day.
भेटू अशाच नवनवीन रेसिपीमध्ये.
Healthy meals the joyful way.
Thank you, bye.
With a smile and a gentle hand, she shows us how to understand.